आज आपण बोलणार आहोत त्या निलेश लंकेबद्दल, जो सध्या संविधान वाचवण्याचा ठेकेदार बनलाय. हो, हाच निलेश लंके जो म्हणतो, आम्ही बाबासाहेबांच्या विचारांवर चालतो. पण एक प्रश्न आहे, तुम्हाला खरंच बाबासाहेबांबद्दल बोलायचा अधिकार आहे का? कारण ज्यांच्यासोबत तुम्ही उभे आहात ती काँग्रेसच तर बाबासाहेबांच्या विचारांची सर्वात मोठी शत्रू होती. त्या काँग्रेसनंच बाबासाहेबांना निवडणुकीत हरवण्यासाठी त्यांच्यावर अन्याय केला, त्यांना राजकीय दृष्ट्या संपवलं. त्याच काँग्रेसनं देशात अराजकता पसरवली, भीमा कोरेगाव सारख्या दंगली घडवून आणल्या आणि नंतर त्यावर संविधान वाचवण्याचा दिखावा केला. निलेश लंके, जर तुम्हाला खरंच संविधानाचं ज्ञान असतं तर तुम्ही काँग्रेस पक्षाविरुद्ध बोलला असता, ज्यांनी संविधानाची पायमल्ली केली. पण नाही, कारण काँग्रेसच्या गळ्यात अडकलेली खुर्ची आणि राजकारणातली आपली सोय हीच तुमची खरी प्रेरणा आहे. म्हणून बाबासाहेबांचं नाव घेऊन राजकारण करणं सोपं आहे, पण त्यांच्या तत्वांवर चालणं ते तुमच्यासारख्यांना जमणार नाही. बाबासाहेबांनी सांगितलं होतं, एज्युकेट, ऑर्गनाईज, अजिटेट. पण तुमचं काम तर उलट्या दिशेनं सुरू आहे. निलेश लंके, महाराष्ट्राला गरज आहे कृती करणाऱ्या लोकांची, तुमच्यासारख्यांची नाही जे संविधानाच्या नावावर राजकारण करतील.